तर बघू शकता मित्रांनो, हे आम्ही आंब्याची रोपं नाही म्हटला तरी सहाशे सातशे आंबा आम्ही ह्या रानात आम्ही लावलेला आहे. हे रान नाही म्हटलं तरी एक वीस गुंठ्या गुंठा एक एकराचा आहे रान. ह्याच्यात आम्ही सहाशे आंबा लावला आहे. आणि बघू शकता असं तुम्ही आंब्याचं खोड पण कसलं आहे. तर ही रोपं आम्ही आणलेली तर मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर, मलकापूरमध्ये अवधूत गोसावी शैलेश नर्सरी यांच्याकडनं आम्ही ही रोपं घेतलेलीत. आणि बघू शकता रोपं अतिशय चांगली आम्हाला भेटलीत. आणि साहेबांचा सल्ला मार्गदर्शन पण चांगलं आहे. रोपं लावल्यापासून ते रोपं रोपांची वाढ होईपर्यंत साहेबांचा सल्ला आहे आम्हाला. आणि त्या पद्धतीनं आम्ही लावून केले आहे जी साहेबांच्या सल्ल्यानुसार. अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढायला लागले खोड, बघा तुम्ही. आणि सर खरंच तुमचे मनापासून thank you तुम्हाला की एक नंबर रोपं आम्हाला दिलीसा तुम्ही. बघू शकता असा एक पट्टा आहे असा एक एका उंचीत आणि गेलाय. आणि हे बघा, ह्या पण झाडाचं खोड बघा. आता ही लावल्यापासून कमीत कमी एक वर्ष झालं असेल यांना, सहा आठ नऊ महिने झालं असतील या रोपांना. तर अतिशय चांगली रोपं भेटलीत आम्हाला अवधूत गोसावी सरांकडून, शैलेश नर्सरी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर आणि मलकापूर गाव आहे, तिथेच आहे शैलेश नर्सरी. एक नंबर रोपं भेटलीत आम्हाला. बघू शकता कशा पद्धतीने रोपांचं अंतर पण ठेवलं आहे आम्ही, साहेबांनी जसं सांगितलं आहे तसं.